पैठण नगरपालिकेच्या वतीने बुधवारपासून पैठण शहर व नाथ मंदिर परिसरात अतिक्रमण पाडण्याची मोहीम सुरू के-, कर-, केलेली आहे आणि आज गुरुवारी या मोहिमेच्या विरोधात पैठण शहरातील व्यापाऱ्यांनी बंद पाळलेला आहे. तर हा बंद का पाळलेला आहे याविषयी बोलण्यासाठी पैठण शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष श्याम, श्यामशेठ आपल्या सोबत आहेत. श्यामशेठ, आज आपण हा जो बंद पाळलेला आहे यामागे काय कारण आहे?
हा जो बंद आहे हा पैठण शहरातले जे व्यापारी आहेत, एक व्यापारी मधुसूदन मुंदडा त्यांचा संभाजी चौक येथे किराणा दुकान आहे. अतिक्रमण धारक आले असता अतिक्रमण जे पत्र्याचे शेड बाहेर होते ते व्यापारी स्वतःहून काढीत असता प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांची गचंडी धरून त्यांना बाहेर ओढलं आणि बाहेर ओढून त्यांना ज्या क्रूर पद्धतीने प्रशासनाने जी वर्तणूक केलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. त्या निषेधार्थ आज पैठण शहर आम्ही पूर्ण कडकडीतपणे बंद केलेलं आहे. हे पूर्ण व्यापाऱ्याची एकता आहे. एका व्यापाऱ्याची गचंडी धरून आज जर तुम्ही जी
कोणी कोणी गचंडी धरली? नगरपालिका प्रशासनाने धरली का पोलीस प्रशासनाने धरली?
पोलीस प्रशासनाने धरलेली आहे, पोलीस प्रशासनाने जी आज या पद्धतीने जी क्रूरपणाने दरोडाखोर जे असतो त्याला सुद्धा अशी वर्तणूक केली जात नाही, त्या पद्धतीने व्यापाऱ्याला आज ओढून जे त्यांनी
म्हणजे हा जो बंद पाळण्यात येत आहे हा नगरपालिका प्रशासनाने जे कारवाई सुरू केलेली आहे अतिक्रमण पाडण्याची त्याच्या विरोधात नाही, तर पोलीस प्रशासनाने एका व्यापाऱ्याच्या विरोधात गैरवर्तणूक केली त्याच्यामुळे आपण बंद पाळलेला आहे का?
शंभर टक्के.
म्हणजे या हा जो अतिक्रमण पाडण्याची कारवाई सुरू आहे याला आपलं समर्थन आहे का?
त्यासोबत आत्ताच माझं माननीय आमदार विलास बापू भुमरे साहेब व अध्यक्ष भूषण काका कुलकर्णी यांच्याशी चर्चा झाली.
अध्यक्ष भूषण काका कुलकर्णी नाही, हे विद्याताई कावसनकर आहेत.
ओके, विद्याताई कावशनकर आहेत, पण आत्ताच आमदार विलास बापू भुमरे साहेब हे कलेक्टर माननीय कलेक्टर स्वामी साहेबांपाशी बसलेले आहेत व आत्ताच त्यांनी मला फोन करून त्यांनी सांगितलं की ज्या अधिकाऱ्यांनी ज्या व्यापाऱ्यावर अशा पद्धतीने जी वर्तणूक केली त्याच्यावर कारवाई होणार. व आज मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की जे अतिक्रमण आहे सध्याला याला स्थगिती भेटलेली आहे, ते यात्रा होऊस्तर अतिक्रमण काढण्यात येणार नाही असं मला फोनवर तिथं भूषण कावसनकर यांच्या फोनवरून मला आता कळविलं. तिथं सोबत कलेक्टर ऑफिसमध्ये स्वतः माननीय आमदार विलास बापू भुमरे साहेब, स्वामी साहेब व भूषण काका हे सुद्धा होते.
सध्या पैठण शहरातील व्यापारी हे त्यांच्या समोरील अतिक्रमण काढत आहेत, मग त्यांनी थांबवावं का आता सध्या स्थगिती मिळाली म्हणून?
शंभर टक्के थांबायला पाहिजे.
तर हे होते व्यापारी महासंघाचे, शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आणि त्यांचा हं, ठीक आहे, बोला काय.
अजून अजून एक गोष्ट सांगू इच्छितो, थांबावे म्हणजे जर कधी तुमच्या वट्ट्यापर्यंत तुमचे शेड असतील, तुमची हद्द शेटरपर्यंत आहे पण वट्ट्यापर्यंत शेड आहे, तिथपर्यंत तुम्हाला प्रशासन सहकार्य करणार आहे. ज्यांचे शेड वीस फूट तीस फूट बाहेरपर्यंत आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, जेणेकरून प्रशासनाला व सहकार्य होईल व दुसरी गोष्ट येणाऱ्या रहदारीला अडथळा निर्माण होणार नाही, असं पैठण शहर व्यापारी महासंघाच्या वतीने सर्व व्यापाऱ्यांना मी स्वतःहून विनंती करतो.
बस अध्यक्ष साहेब, सध्या पैठण शहराच्या दुकानासमोर शेड आहे ना, त्यातील बहुतांशी शेड हे त्यांच्या हद्दीच्या आतमध्ये आहे आणि त्याच्यामुळं र- रहदारीस कोणताही अडथळा होत नाही. मग अशा परिस्थितीतही नगरपालिका हे जे शेड काढत आहे, मग हे अन्यायकारक कारवाई नाही का?
बरोबर, शंभर टक्के आहे. जे त्यांच्या हद्दीमध्ये आहे त्यांनी काढू नये,
म्हणजे हद्दीच्या बाहेर आहे त्यांनी काढावं, मग सध्या जे आहे त्यांनी थांबायला पाहिजे, बरोबर?
शंभर टक्के थांबायला पाहिजे.
हे होते अध्यक्ष व्यापारी महासंघाचे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार ही जी अतिक्रमण काढण्याची कारवाई आहे त्याला स्थगिती मिळालेली आहे आणि व्यापाऱ्यांनी जर त्यांचं अतिक्रमण जास्त असेल तरच काढावं आणि हद्दीत जर नस असेल तर काढू नये असं त्यांचं म्हणणं आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडार, पैठण.